नाशिक शहरात नायलॉन मांजाची बेकायदेशीर विक्री करणाऱ्या आरोपीवर पोलिसांनी कारवाई केली आहे. गुन्हे शाखा युनिट 2ने 30 डिसेंबर 2025 रोजी सापळा रचून इसम नामे फारुख जाफर मुलाणी, मुलतानपुरा, जुने नाशिक, भद्रकाली यास पकडले. पोलिसांना माहिती मिळाल्याप्रमाणे आरोपी भारतनगर झोपडपट्टीकडे जाणाऱ्या रस्त्यावर नायलॉन मांजा बेकायदेशीररित्या विक्रीसाठी ठेवत होता. तपासात त्याच्या ताब्यातून एकूण 1,01,000 रुपयांच्या 101 गट्टू (बॉबिन) नायलॉन मांजा जप्त करण्यात आले. सदर कारवाईत भारतीय न्यायसंहिता कलम 223, 292, 293, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 आणि पर्यावरण संरक्षण कायदा कलम 5 व 15 लागू करण्यात आले. आरोपीस पुढील तपासासाठी मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे. ही यशस्वी कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, सह पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2च्या हेमंत तोडकर, डॉक्टर समाधान हिरे, मुख्तार खान पठाण, गुलाब सोनार, भारती देवकर, अतुल पाटील, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रवीण वानखेडे यांनी केली आहे.